नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. ओवी ही जानकी आणि ऋषिकेशला सांगत असते की आई, तुला माहिती आहे का, अवंतिका काकू ही आजीच्या पाया पडत असताना ऐश्वर्या आंटीने काहीतरी तिच्या पाठीवर टाकलं, तेव्हा ओवीचा हात धरून जानकी तिला बाहेर घेऊन येते. तर जानकी सर्वांसमोर ऐश्वर्याला विचारते की अगं ऐश्वर्या, अवंतिका आजीच्या पाया पडत होती तेव्हा तू तिच्या पाठीवर काय पावडर टाकलीस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वहिनी अहो तुम्ही काहीतरी काय बोलताय, मी कशाला हे सर्व करेन, मी कशाला तिच्या पाठीवर पावडर टाकेन, आणि आई तुम्हीच पहा की का वहिनी काय बोलतात ते. तर जानकी म्हणते की खोटं बोलू नकोस, ओवीने हे सर्व पाहिलंय. तर ओवी लगेच म्हणते हो मी पाहिलंय. आणि मग परत जानकी म्हणते ओवीने मला सर्व सांगितलंय. असं जानकी सर्वांसमोर घरातल्यांना बोलत असते आणि ऐश्वर्याकडे सगळेच रागाने पाहत असतात आणि ऐश्वर्या आणि आजी मात्र खूप घाबरतात, त्यांची बोलतीच बंद होते. अशीच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.